आणि श्रीगणेश प्रसन्न भास्कर बुवा चौधरी पोखरकरवाडी आणि साईशा कल्पेश पाटील भालिवडी साईड उजवी 2 बादल्या 11,000. या हनुमान प्रसन्न दत्त राजारामध्ये कशेले साईड उजवी 2 बादल्या 12,000 लवकर कमीत. यांना सुद्धा आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. बिंजोड बिंजोड जय हनुमान प्रसन्न. आणि खुश खबर बघा आमच्याकडे 58 होता बिंदोरला श्रीगणेश प्रसन्न जय हनुमान प्रसन्न कैलासवासी भास्कर बुवा चौधरी पोखरकरवाडी आणि साईशा कल्पेश पाटील भालिवडी karjat साईड डावी 2 बादल्या 11,000 होते, यांना जोर झाले. जय हनुमान प्रसन्न.